स्वागत आहे आपलं Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या परिसरामध्ये आणि शिवनेरी किल्ल्यावरती आपण आलो आहोत आणि शिवनेरी किल्ल्याच्या दक्षिण दिशेला असणाऱ्या ज्या बुद्ध लेण्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. या पूर्ण शिवनेरी गडावरती साधारणपणे 80 लेण्या आहेत. 80 लेण्यापैकी आता आपण जिथे उभे आहोत या परिसरामध्ये आपल्याला एकूण 23 लेण्याचा समूह सापडेल. त्यापैकी आपण या ठिकाणी 12 लेण्या पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी भारतीय पुरातन विभागाने काही म्हणजे या 5-6 महिन्यामध्येच इथे हा बोर्ड लावलेला आहे माहितीचा. यापूर्वी माहितीचा बोर्ड नव्हता, किंबहुना या लेण्या ज्या आहेत जास्त लोकांना माहिती नव्हत्या. तर तुम्हाला हा जो लेणी समूह आहे हे पाहताना आपल्याला इथे शिवाई मंदिर पाहायला मिळेल. शिवाई मंदिराच्या लगतच या लेण्या ज्या आहेत त्या सुरू होतात. तर इथे एक कक्ष तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवातीला या एक कक्ष आहे आणि हा अर्धवट कक्ष आहे, एक साधारण कक्ष आहे ज्याच्यामध्ये बाक आपल्याला पाहायला नाही मिळणार. तर एक साधारण लेणं जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही सुरुवात आहे इथल्या लेणी समूहाची दक्षिणेतल्या. आणि आपण पुढे जाऊ तर पुढे आपल्याला छोटे छोटे जे अजून लेण्याचे समूह जे आहेत, लेण्या ज्या आहेत त्या कोरण्याचा प्रयत्न झाला आहे, परंतु या लेण्या पूर्ण झाल्या नाहीत. आपण इथे पाहू शकता हे दुसरं लेणं या समूहामधलं, हे देखील अर्धवट आहे. या परिसरामध्ये लेणी क्रमांक 56 पासून लेणी क्रमांक 68 अशा लेण्यांचे जे क्रमांक आहेत ते आपल्याला सापडतात. इथे एक लेणं आहे आणि या लेणी परिसरामध्ये आपल्याला एक लेख देखील सापडतो. तर या आपण पाहूया. वरती जाण्यासाठी मार्ग पहा सध्या तरी नाही आहे, परंतु आपण जाऊ शकतो, काही अडचण नाही आहे. या समूहातील आपण तिसरं लेणं पाहत आहोत. हे एक छोटंसं ध्यान कक्ष आहे. मध्ये आपल्याला एक बाग पाहायला मिळतो, त्यासोबतच बाहेर आपल्याला या ठिकाणी एक लेक पाहायला मिळतो. तर हा लेख पाहू शकता, साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या शतकातला हा लेख असावा. यामध्ये आपल्याला सुरुवात जी आहे या लेखाची स्वास्तिकाने दिसते. तर इथे स्वास्तिक पाहू शकता आपण. आणि सुरुवात उ गा ह, उगाह आहे, उगाह झालं, उ पा स, उ पा स क स म्हणजे उगाह उपासक, पु त स म्हणजे उगाह आणि उपासक यांचा पुत्र आहे. त्याचं नाव काय काय आहे? इ सी पा ली त स, त्याचं नाव आहे इसिपालित. इसिपालित सह, इसिपालित यांचा पुत्र जो आहे उगाह आणि उपासक यांचा हा इसिपालित जो पुत्र आहे तो आहे उपासक पु त, त्यानंतर क स दान, म्हणजे इसिपालित यांनी हे जे लेणं जे आहे ते दान दिलं आहे. अशा प्रकारचा लेख जो आहे या ठिकाणी लिहिला गेला आहे. आणि आपण हे लेणं पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला एक ध्यान कक्ष पाहायला मिळत आहे. या ध्यान कक्षामध्ये आपल्याला या ठिकाणी एक दालन पाहायला मिळत आहे. तर इथे मेडिटेशन करण्यासाठी तसेच बसण्यासाठी हे जे दालन आहे ते निर्माण केलं गेलं आहे. आणि आता आपण पुढच्या लेणीकडे वळूया.
या ठिकाणचं चौथं लेणं जे आहे आपल्याला वरच्या दिशेला पाहायला मिळेल. तर आपल्याला इथून वरती जावं लागेल. वरती जाण्यासाठी आपण या पायऱ्या बनवलेल्या पाहू शकता. संपूर्ण शिवनेरी किल्ल्यावरती वरती येत असताना तुम्हाला अशा प्रकारच्या पायऱ्या दिसतात. तसेच सोबत तुम्हाला पाण्याचे टाकं जे आहेत मोठ्या मोठ्या ते देखील दिसतात. तर या ठिकाणी पाहू शकता हे जे लेण्या जे आहेत इकडच्या, तर छोटे छोटे कक्ष आहेत आणि त्यासोबत छोटे मंडप आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहू आपण तिकडं शेवटी जे 4 नंबरचं लेणं जे आहे इथलं ते पाहूया. याच्या मध्यंतरी तुम्ही इथे पाहू शकता हे लेणं जे आहे इथे तुम्हाला अर्धवट पाहायला मिळेल, फक्त कोरीव काम झाले, पूर्ण झालं नाही. तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी थोडंसं सांभाळून यावं लागतं, कारण की हे जे दगड आहे या दगडावरती बारीक शेवाळ असते आणि त्यामुळे आपला पाय घसरू शकतो आणि आपला अपघात होऊ शकतो. पहा इथे पाय घसरण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. त्याच्यामुळे इथं येत असताना अशा ठिकाणी या जे शेवाळ जे आहेत याच्यावरती व्यवस्थित पाय ठेवून आपण आलं पाहिजे. पाहू शकता वरती एक छोटंसं विहार आहे या, तर येताना सांभाळून याल आपण. तर हे विहार पाहू शकता. या विहाराच्या बाहेर इथे आपल्याला एक बाग दिसतोय आणि इथे देखील एक कक्ष बनवण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु हे कक्ष अर्धवट आहे किंवा याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. आणि इथे एक तुम्हाला कक्ष दिसत आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक दालन दिसत आहे, पाहू शकता हे दालन आहे. तसेच हे प्रवेशद्वार, इथे एक खिडकी, अशा प्रकारचं हे जे इथलं चौथं लेणं जे आहे ते पाहायला मिळेल. आपल्यासोबत आमचे लेणीप्रेमी आदरणीय राजू केमन सर पण आहेत आणि आता आपण पुढच्या अजून लेण्या पाहूया आणि त्याची माहिती घेऊया.
चला.
या. तर या ठिकाणी जी चौथी लेणी आहे तिच्या पुढं तुम्हाला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. तर या ठिकाणी हे पाण्याचं टाकं आहे ज्याच्यामध्ये नैसर्गिक पाणी जमा होत असे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता सध्या तरी पावसाचं पाणी थोडंफार जमा झालेलं आहे आणि पूर्ण शेवाळ आलेले आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी इथलं अजून एक लेणं पाहूया आपण, पाचवं, जो की एक मंडप आहे. या ठिकाणी पहा प्रत्येक लेणीपर्यंत येण्यासाठी पायऱ्या ज्या आहेत पायऱ्या बनवल्या होत्या. तसेच इथे भिंत देखील होती, परंतु भिंत जी आहे ती काम करत असताना मला वाटतं दगड जो आहे तो इथला जो आहे साईड दगड तो कमकुवत लागला, त्याच्यामुळे ते काम झालेलं नाही आहे. इथे आपण खोबणी पाहू शकता, इथे खोबण्या पाहायला मिळतात तुम्हाला. हे ज्यावेळेस त्याचं खोदकाम चालू होतं हे त्यावेळेसच्या गोल खोबण्या आहेत आणि इथं हे डोअर फिक्स करण्यासाठी इथं खोबण्या ज्या आहेत त्या केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. किंबहुना इथे पण पहा काही ना काही या ठिकाणी ज्या प्रकारे आपण पार्टिशन आज लावतो तशा प्रकारचं लाकडाचं जे पार्टिशन आहे त्यावेळेस केलं गेलं असावं. इथे पाहू शकता इथे पण हे पार्टिशनसाठी हे दिसत आहे, पूर्ण तुम्हाला खोबण्या दिसत आहेत आणि सोबतच इथे एक लाकडाचा दरवाजा असावा ज्याचा वापर त्यावेळेस केला गेला असावा. तर हे एक मंडप आहे पाहू शकता आणि हे मंडप कुठलं आहे ते आपण पाहूया.
तर या ठिकाणी हे मंडप जे आहे या मंडपाच्या इथे तुम्हाला एक बाहेरच्या दिशेला लेख लिहिलेला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी या लेखाची जी सुरुवात आहे स्वास्तिकाने होते. स्वास्तिक इथे थोडासा मिटलेला आहे. त्यासोबतच हा जो लेख आहे या लेखामध्ये आपण पाहू शकता य व न स हा यवन आहे, जो कोणी दानदाता आहे यवन असं लिहिलं आहे. त्यासोबतच पुढे तुम्हाला इथे अजून एक स्वास्तिकाचं जे चिन्ह आहे ते दिसेल. त्यासोबतच इथे पुढे पाहू शकता ची ट स जो यवन आहे त्याचं नाव आहे चिटस. हा जो आहे हा कोण आहे? चिटस आहे. ग ता न हा जो चिटस जो आहे हा गतान नावाचा जो देश आहे या देशातला हा रहिवासी आहे. तर त्याने आपल्याला काय दान दिलं आहे ते इथं पुढे लिहिलं आहे भो ज न म ट पो, म्हणजे हा जो भोजन मंडप जो आहे याचा उल्लेख जो आहे या ठिकाणी केलेला आहे. पुढे बघा दे य ध म संघे, म्हणजे हा जो भोजन मंडप जो आहे हा जो चिटस नावाचा जो यवन आहे जो गतान देशाचा रहिवासी आहे त्यांनी दान दिला आहे आणि तो संघासाठी दान दिला आहे, अशा प्रकारचा उल्लेख या लेखामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हा भोजन मंडप आजपासून साधारणपणे 2000 वर्षापूर्वीचा हा भोजन मंडप आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा भोजन मंडप कदाचित पूर्ण झाला नाही आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता ही कार्विंग बघा तुम्ही, तर बाग जो आहे तो पूर्ण झालेला नाही आहे, तो डॅमेज झालेला आहे. कदाचित दगड हा कमकुवत लागला असावा, तर यांनी डॅमेज झाल्यामुळे हा जो मंडप जो आहे असाच सोडला आहे आणि हा अर्धवट स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु हा जो भोजन मंडप आहे याचा वापर झालेला आहे पूर्णपणे. चला आता आपण पुढची लेणी पाहूया. या सावकाश चला सर. मंडपाच्या बाहेर तुम्हाला इथे एक पाण्याची टाकी पाहायला मिळेल. तर ही पाण्याची टाकी पाहू शकता. तर इथे पाणी जमा आहे या पाण्याच्या टाकीमध्ये. आणि तसेच इथे छोटे छोटे लेण्याचे समूह आहेत, तर जाता येणार नाही, आपला पाय घसरेल कदाचित. पाणी जो आहे पाण्यामुळे तिथे शेवाळ आलेले आपल्याला पाहायला मिळते. इथे एक नॉर्मल कक्ष आहे आणि पुढे तुम्हाला पाण्याचे टाके जे आहेत त्या पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण अजून एक पाण्याचं टाकं पाहू शकता. तर हे पहा टाकं साधारणपणे असं 10 फूट लांब आहे आणि बघा इथे हे 8-8.5 फूट असं तुम्हाला रुंदीला पाहायला मिळत आहे. आणि ह्याची हाईट कमी आहे कारण की याच्यामध्ये गाळ खूप साचलेला आहे. तर हे पावसाचं पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे. हे पुढचं लेणं आपण पाहू शकता. इथलं हे आठवं लेणं आहे आणि हे एक चैत्य आहे. तर खूप उत्कृष्ट असा हा जो चैत्यगृह जो आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि या म्हणजे ही जी रांग आहे या रांगेतला या ठिकाणी म्हणजे या 10 ते 12 लेण्याचा जो ग्रुप आहे त्याच्यातला हा एकमात्र असा चैत्य आहे. आणि या चैत्याच्या सुरुवातीला इथे स्तंभ होते आणि या ठिकाणी दोन पूर्णाकृती स्तंभ होते आणि दोन जे आहेत अर्ध उठाव आकारामध्ये स्तंभ होते. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ध उठाव आकारामधला हा स्तंभ पाहायला मिळतो. वरती हार्मिकेसारखा पोर्शन दिसतोय, त्यासोबतच माठाचं जे स्थापत्य जे आहे त्या प्रकारे तुम्हाला दिसते आणि खाली जो अष्टकोनी जो पिलर आहे तो खाली आलेला. सेम इथे हुबेहूब या समोरच्या जिथं प्रवेशद्वार होता तिथे बनवण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु ते डॅमेज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याची जी दुसरी बाजू आहे इथला जो स्तंभ आहे तो पूर्णपणे नाहीसा झाला आहे. आणि हा प्रवेशद्वार पाहू शकता, हे याचा एंट्रन्सच्या वरती तुम्हाला काहीतरी काम झालेलं पाहायला मिळते. आणि हे काम जे आहे हल्ली एक म्हणजे साधारणपणे 201 वर्षामधलं वरती जे काम आहे ते झालेलं आहे. इथे याचा वापर जो आहे साधारणपणे यादव आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये झालेला आहे, त्याचे पुरावे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तसेच या लेणीच्या बाहेर तुम्हाला लेफ्ट साईडला एक लेक देखील पाहायला मिळतो. वरच्या दिशेला एक लेक आहे, तो देखील आपण पाहूया. आणि हे लेणं आपण पाहूया. इथे पण वरती जात असताना थोडंसं सांभाळून जावं लागेल आपल्याला, कारण की घसरण आहे आणि आपला पाय सटकू शकतो आणि अपघात होऊ शकतो. हे पहा, हे लेणं आणि इथला हा स्तूप, तर खूप उत्कृष्ट अशा दर्जाचा स्तूप जो आहे इथे निर्माण करण्यात आला होता. हा स्तूप बघतायत आणि या स्तूपावरती तुम्हाला हार्मिका जी आहे ती पाहायला मिळत नाही. तर एक नॉर्मल आणि साधारण जो स्तूप आहे तो तुम्हाला पाहायला मिळतो. जास्त याच्यावरती कलाकुसर जी आहे किंवा नक्काशी काम जे आहे ते झालेलं नाही आहे. हा डोम आहे, मला वाटतं याच्यावरती एक लेपन होता किंवा याच्यावरती प्लास्टर होतं, ते काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेलं आहे. इथे ही वेदिका पट्टी जी आहे ते बनवण्याचा प्रयत्न झाला आहे. हा मेदीचा पोर्शन, खालचं जे जोतं आहे जोत्याला कार्विंग केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि वरती छत तुम्हाला दिसणार नाही. हा जो स्तूप आहे भगवान बुद्धांचं प्रतिकात्मक स्वरूप आहे आणि यामध्ये शारीरिक धातू जे आहेत अरहंत बौद्ध भिक्षूचे ते ठेवले जात होते, तर ते पाहू शकता. वरचं तुम्ही हे जे छत आहे छत पाहू शकता. छतावरती तुम्हाला सध्या काळवटपणा आलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी हा काळवटपणा यासाठी आलेला आहे, वरती प्लास्टर होतं आणि त्या प्लास्टरवरती रंगीन चित्र होतं, तर ते चित्र पूर्णपणे नाहीसं झाले आणि ते पाणी लागून लागून आणि ओलसरपणामुळे हे जे वरचा जो भाग आहे तो तुम्हाला काळसर काळसर पाहायला मिळतोय. तर आपण इथे याच्यामध्ये याच चैत्याला लागून अजून एक कक्ष आहे, अर्थातच एक मंडप जो आहे तो निर्माण करण्यात आला आहे. बघा, हा मंडप पण खूप मोठा मंडप तुम्हाला पाहायला मिळतो. या मंडपात एक हे म्हणजे तुम्हाला एक पॅनल पाहायला मिळतोय, एक प्रॉपर पॅनल जो आहे तो बनवला गेला आहे बसण्यासाठी प्रॉपर. तर हा खूप पाहू शकता, लांबीला तुम्हाला साधारणपणे 22 एक फुटाचा दिसतोय. तसेच तुम्हाला या ठिकाणी हे जे काम जे आहे, कार्विंग जे आहे ती तुम्हाला पाहायला मिळते. ही साधारणपणे या ठिकाणी जी कार्विंग झालेली आहे आजपासून साधारणपणे 300 एक वर्षापूर्वीची ही जी कार्विंग आहे ती तुम्हाला पाहायला मिळते. याच्यावरती सध्या सिंदूर जे आहे ते लावल्याचं तुम्हाला पाहायला मिळतं आणि थोडंसं इथे काही ना काही बसवण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही ही जी शैली जर पाहिली तर इथं मुघलांच्याद्वारे केलं गेलं असावं अशा प्रकारची शैली पाहायला मिळते. ज्या प्रकारे मुघलांचे किल्ले असतात त्या किल्ल्यांचे जशा प्रकारचे प्रवेशद्वार असतात तशाच प्रकारची कार्विंग जी आहे ती इथे पण केल्याची तुम्हाला पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वी यादव राहत होते. यादवांच्या नंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पण लोक राहत होते, त्यानंतर मुघल पण राहत होते. असा काळ जो आहे तो लोटत गेलेला आहे. आणि मूळ ज्या लेण्या आहेत त्या हे जे आपण मंडप बघतोय हे 2000 वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे सातवाहनाच्या काळातलं आहे. हे पण स्ट्रक्चर बघू शकता, 200-250 वर्षामधलं स्ट्रक्चर आहे. बाहेर तुम्हाला एक हा पॅनल लावून डोअर बनवल्याचं तुम्हाला पाहायला मिळतं. हे दगडं लावून तुम्ही प्रॉपर बघू शकता. जसं मंदिराचं स्वरूप जे आहे नंतरच्या काळामध्ये या लेण्याला प्राप्त झालेलं पाहायला मिळतं आपल्याला. तर आणि त्यासोबत या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता, हे गेम्स आहेत, जे कवड्या फेकायचा जो गेम असतो किंवा या ठिकाणी चिचुके जे असतात, चिचुक्याचे दोन भाग करून जो खेळ खेळला जायचा, छल्लस म्हणतात त्याला, तशा प्रकारचा जो खेळ या ठिकाणी आजपासून 200-250 वर्षापूर्वी खेळला जात होता. आणि ह्या तुम्ही खाचा बघतायत, इथे पाहू शकता या खाचा. तर या खाचा ज्या आहेत या ठिकाणी या परिसरामध्ये किंवा इथे साधारणपणे जनावरं जी आहेत, जनावरं उभे केले जायचे बहुतेक, तर त्यांना बांधण्यासाठी किंवा या ठिकाणी त्यांना थांबण्यासाठी या ठिकाणी हे जे खाच आहेत त्याच्यामध्ये लाकडं लावून बांधण्याची जी व्यवस्था जी आहे ती इथे केली होती, तर ती तुम्हाला पाहायला मिळते. तर तशा प्रकारच्या खाचा तुम्हाला संपूर्ण या ठिकाणच्या जे लेण्या आहेत त्या लेण्यांमध्ये पाहायला मिळतं. तर बघू शकता तुम्ही इथेही ही कार्विंग बघू शकता. तर साधारण कार्विंग जे आहे किंवा जे कोरीव काम जे आहे ते केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वरती छत पहा, या छतावरती पण बहुतेक प्लास्टर होतं त्यावेळेस, परंतु आपल्याला प्लास्टर सध्या नाहीच वाटते. तर प्लास्टर मी म्हणत आहे वारंवार, तुम्ही इथे पाहू शकता, इथे प्लास्टर जे आहे ते तुम्हाला दिसेल. बघा हे प्लास्टरचे अवशेष, याच्यावरती रंगीन चित्र होतं. बघा हे प्लास्टर इथे बघा, इथे पण रंगीन चित्र होतं. हे बघा हे चित्र, हे महायानी पंथांचे चित्र होते, बोधिसत्वांचे चित्र जे आहेत ते इथे कोरले गेले होते याच्यावरती, तर त्याचे हे अवशेष आहेत, हे चित्र आहेत. हे 2000 वर्षापूर्वी जे काही लेपन झालं होतं त्याच्यानंतर या ठिकाणी चौथ्या पाचव्या शतकामध्ये जी चित्र काढले होते तर ते चित्र आहे तिथे. तर हे पूर्ण लेणं जे आहे याला लेपन होतं, पूर्ण प्लास्टर होतं या लेण्यांना, त्याचे पुरावे तुम्हाला पाहायला मिळतात. तर हे अशा प्रकारचं हे मंडप आणि चैत्य जे आहे ते आपण पाहिले.
या ठिकाणी आपण आता हे चैत्यगृह पाहिलेलं आहे, त्यासोबतच हा जो मंडप आहे इथला मंडप पाहिलेला आहे. तर मंडपाच्या बाहेर तुम्ही हे काम बघू शकता, ज्याचा उल्लेख मी पूर्वी देखील केला आहे. त्यासोबतच इथे तुम्हाला पाण्याचे टाके पाहायला मिळतात. तर इथे एक छोटं पाण्याचं टाकं आहे, त्यासोबतच एक मोठं पाण्याचं टाकं जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोन पाण्याच्या टाक्या आहेत, त्याच्यामध्ये पोळी झालं आणि पोदी झालं, एक सांडपाणी झालं आणि एक पिण्याचं पाणी, अशा दोन प्रकारच्या ज्या पाण्याच्या टाक्या ज्या आहेत ते तुम्हाला इथे पाहायला मिळतात. इथे पहा, इथे एक छोटंसं ध्यान कक्ष आहे आणि इथे देखील कक्ष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर हे कक्ष अर्धवट आहे. तर इकडे बघा, इथे प्रयत्न झालाय परंतु पूर्ण नाही झालं. इथे हा कक्ष जो आहे तो बनवला गेला आहे, परंतु या कक्षामध्ये आतमध्ये बाक नाही आहे, बाहेरच्या दिशेला बाक तुम्हाला पाहायला मिळतो. तर हा जो आहे दक्षिणेमधला हा जो पट्टा आहे ह्याच्यातल्या या 10 ते 12 लेण्या ज्या आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अनेक पाण्याच्या टाक्या पाहायला मिळालेल्या आहेत. आता हा जो भाग आहे इथला, तर हा थोडासा इकडे निमुळता होतो. या इथे पुढे लेण्याचा समूह आहे इथे, तर इथे आपल्याला जाता येत नाही. मला वाटते ह्या ज्या लेण्या आहेत, लेण्यांमध्ये पाण्याचा टाक्याचा देखील समावेश केलेला आहे. म्हणजे जे पाण्याचं टाकं कोरलेलं आहे त्याचा देखील लेणी म्हणून समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. इथे पुढे एक आहे लेणं, इथे जाण्यासाठी वाट नाही आहे आणि खूप खडतर रस्ता जो आहे इथे पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि आता समोरच्या फेसमध्ये ज्या लेण्या आहेत त्या पूर्वेच्या दिशेला तोंड करून असणाऱ्या किंवा पूर्वमुखी ज्या लेण्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर जुन्नरमध्ये आले, जुन्नरमध्ये येत असताना तुम्हाला ज्या पूर्वेच्या ज्या लेण्या आहेत त्या प्रामुख्याने दिसून येतात. तर अशा प्रकारे आपण हा जो लेण्याचा समूह जो आहे तो पाहिलेला आहे. बघा, इथे पण लेणीचं जे प्रथम चरण जे आहे ते खोदण्याचा जो प्रयत्न आहे तो केला गेला आहे, म्हणजे सुरुवात केली गेली होती. तर या खोबण्या पाहू शकता. तसेच इथे एक लेणं आहे ज्याच्यामध्ये पूर्ण गाळ साचलेला आहे. तर हे लेणं आहे, परंतु आता पाहू शकता आपण याचं जे खोदकाम झाल्यावरती तुम्हाला ह्याच्या खाली पण लेणं पाहायला मिळणार आहे. बघा, एक छोटंसं लेणं आहे, गाळ आहे सध्या. तर भेटूया नवीन माहितीसोबत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित शिवनेरीचा असेल किंवा जुन्नरमधला जुन्नर परिसरातला इतर व्हिडिओ असेल तर त्याची माहिती घेऊन येऊया. चला.